सोमेश्वर सहकारी साखर कारखाना हा अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करणारा साखर कारखाना आहे. उपाध्यक्षा प्रणिता खोमणे यांनी राजीनामा दिल्यानंतर उपाध्यक्षपदी कोणाची निवड होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेर झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत पुणे जिल्ह्यातील अगण्य समजला जाणाऱ्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षपदी पुरंदर खळद येथील बाळासाहेब ज्ञानदेव कामथे यांची निवड करण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचनेनुसार बारामती तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष संभाजी नाना होळकर यांनी यांचं नाव जाहीर केलं. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष पुरुषोत्तम जगताप, माजी अध्यक्ष राजवर्धन शिंदे, सम्राट सोरटे, सुनील भगत, ऋषिकेश गायकवाड, संभाजीराजे निंबाळकर, प्रणिता खोमणे, कमल पवार, लक्ष्मण गोफणे, शैलेश रासकर, जितेंद्र निवडे, अनंत तांबे, तुषार माहूरकर, हरिभाऊ भोंडवे, किसन तांबे, कार्यकारी संचालक राजेंद्र यादव यांच्यासह संचालक उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपनिबंधक शीतल पाटील यांनी काम पाहिले. बाळासाहेब कामथे यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. प्रतिनिधी maharashtra news, Purandar.